अयोध्येत श्री रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेची आज पहिली वर्षपूर्ती आहे. गेल्या वर्षी आजच्याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रभू श्रीरामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेचा भव्य सोहळा अयोध्येत पार पडला होता. श्रीराम जन्मभूमी ट्रस्टनं या सोहळ्याला प्रतिष्ठा द्वादशी असं नाव दिलं आहे. या अनुषंगानं राममंदिर परिसरात तीन दिवसीय महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. आजपासून तेरा तारखेपर्यंत राममंदिर परिसरात पाच ठिकाणी धार्मिक विधी आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. आज सकाळी दहा वाजल्यापासून महाअभिषेकानं या कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. निश्चित मुहूर्तानुसार श्री रामलल्लांची बारा वाजता महाआरती होईल. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ या प्रतिष्ठा द्वादशी सोहळ्याचं नेतृत्व करतील. सोहळ्यात सहा लाख मंत्रांचा जप, रामरक्षा स्तोत्र, हनुमान चालिसा, पुरुष सूक्त, श्रीसूक्त तसंच अथर्वशीर्षाची पारायणं होतील. मंडपात श्री रामलल्लांची रागसेवा केली जाईल. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला ज्या संतांना बोलवता आलं नव्हतं त्यांना विशेष निमंत्रण देण्यात आलं आहे. या कार्यक्रमासाठी कोणालाही विशेष पासची सोय देण्यात आलेली नाही. तर सामान्य जनतेसाठी रामलल्लांच्या दर्शनाची वेळ देखील एका तासानं वाढवण्यात आली आहे.